आम्ही चेक वगैरे खात्रीशीर देऊ.
हम्म, हम्म.
नवीन असो, काही असो, कोणी असो, सगळ्या जबाबदाऱ्या आपण देऊ. ते काही टेन्शन घ्यायचं नाही.
बरं बरं बरोबर बरोबर
फसवेगिरीचं काम होणारच नाही. पुढच्या वेळेस न सांगता माणूस आला पाहिजे आपल्या तबेल्यावर, सगळ्यात मेन गोष्ट.
बरोबर
दोन दिवस पिळून घ्यायची, मग घेऊन जायची लागेच, तर ते काही टेन्शन नाही.
बरोबर
मग बरं बी फॉल्ट वाटला लगेच वापस.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लखमापूर या गावामध्ये, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. तर अभिभाऊ जाधव यांच्याकडे मित्रांनो आज त्यांच्या दावणीला नऊ दहा म्हशी आहेत. डायरेक्ट या गुजरातच्या म्हशी मित्रांनो, काठियावाड जंगलच्या. तर एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला यांच्या दावणीला बघायला भेटणार आहे. तुम्हाला आपण एक एक म्हशीची किंमत पण आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आता जर जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर इथं दावणीवर या मित्रांनो, म्हशी वगैरे चेक करा स्वतःच्या हाताने, दूध वगैरे चेक करा मित्रांनो. काही तुम्हाला इथं पंधरा दिवसाची तुम्हाला साईट वगैरे भेटणार आहे अभिभाऊकडून. तर तुम्हाला आपण एक एक म्हशीची पूर्ण माहिती सांगणार आहोत. काठियावाड जंगलच्या म्हशी राहणार आहे. नेहमी त्यांच्याकडे मित्रांनो पंधरा दिवस पंधरा दिवसानंतर एक गाडी येत असते मित्रांनो, डायरेक्ट काठियावाड जंगलकडच्या. तर तुम्हाला आपण एक एक म्हशीची किंमत सांगणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मित्रांनो म्हशी बघा तुम्ही, म्हशीची क्वालिटी बघा, सर्व टॉपच्या वस्तू आणलेल्या आहे मित्रांनो अभिभाऊने. आता याच्यामधून काही चार पाच जनलेले आहे, बाकीच्या गावान आहेत. या काठियावाडमध्ये मित्रांनो त्यांनी शोधून शोधून या म्हशी आणलेल्या आहे आणि या खात्रीच्या आणि गॅरंटीच्या म्हशी असणार. इथं तुम्हाला दूध वगैरे चेक करून भेटणार आहे. काही शेतकरी पण आलेले इथं म्हशी बघायला. तुम्हाला आपण एक एक म्हशीची पूर्ण डिटेल माहिती देणार आहोत. अभिभाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
कधी आली आपली गाडी?
सकाळी उतरली सात वाजता.
सकाळी सात वाजेला उतरलेली आपली गाडी. बरं, कुठली खरेदी आपली?
आपल्या इकडे काठेवाडचे डायरेक्ट सोमनाथ जंगलचे.
असं आहे का, काठियावाडकडची खरेदी. तर मित्रांनो म्हशी बघा तुम्ही, एक से बडकर एक म्हशी आणलेली आहे, सर्व एक नंबरच्या टॉपच्या वस्तू आहे मित्रांनो. आता ही गाभण आहे काही?
गाभण आहे, गाभण आहे, कच्ची आहे अजून.
किती दिवसाची कच्ची अभि होईल?
तरी दहा बारा दिवस घेईन.
ही दहा ते बारा दिवस घेणार आहे. तर म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, हाईट बघा म्हशीची, जबरदस्त हाईट आहे. दुसऱ्यामध्ये आहे का ताई?
दुसऱ्यामध्येच.
तर मित्रांनो म्हैस बघा फक्त तुम्ही, फक्त दुसऱ्यामध्ये हाईट जबरदस्त आहे म्हशीची, एक नंबरची वस्तू आहे मित्रांनो.
पाऊस कृपा. अजून दहा बारा दिवसची कच्ची आहे.
अजून दहा बारा दिवसाची कच्ची. किती दिला अंदाजे आपलं दूध जनल्यावर?
ते तरी पंधरा सोळा लिटर दिली ती जाणल्यावर.
सोळा लिटर, पंधरा ते सोळा लिटर दिला आरामाने. तर हाईट बघा मित्रांनो, एक हाईटवर पण एक म्हशीचा एक अंदाज लागून जातो आणि जातीवंत म्हैस आहे. कायची किंमत वगैरे म्हणता?
सांगायला दोन अकरा.
हिचे दोन अकरा सांगायला आहे. तर मित्रांनो म्हशीची दोन लाख अकरा हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. आठ दहा दिवसाचा टाइम आहे तिला अजून.
एक नंबर क्वालिटी. सड बघा मित्रांनो, एक सारखी सड आहे. अजून दहा बारा दिवसाचा टाइम आहे म्हशीला. ही पण गाभण आहे का?
हा वाजवा.
तर बघा मित्रांनो, ही ही पण गाभण आहे. अं, हिला किती दिवस बाकी अभि भाऊ?
दहा बारा दहा बारा दिवस गेले.
हिला पण दहा बारा दिवसाची. तर मित्रांनो, सर्व म्हशी दहा बारा दिवसाच्या कच्च्या आहे.
पाऊस
हिची काय म्हणता किंमत वगैरे?
तिथे सांगायला एक नव्वद.
सांगायला एक लाख नव्वद हजार रुपये किंमत आहे. तर मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही, सर्व डायरेक्टच्या म्हशी.
अजून कच्ची आहे म्हणून लक्षात येत नाही. सगळ्यात मेन विषय म्हणजे जेव्हा लागेल तेव्हा काम करणार नाही तो.
बरोबर. तर विषय असा आहे मित्रांनो, बरोबर. तर मित्रांनो, आता कसं आहे, ते दहा बारा दिवसाच्या कच्चे आहे. जेव्हा या म्हशी लागतील मित्रांनो चांगल्या, तर हिला यांना चालता सुद्धा येणार नाही मित्रांनो. हम्म, हम्म. आता आपण जी किंमत तुम्हाला सांगतोय ही फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. प्रत्येक म्हशीचं तसंच आहे मित्रांनो, जे तुम्हाला आपण किंमत सांगतोय व्हिडिओमध्ये ही फक्त सांगायची किंमत असणार आहे. प्रत्येक म्हशीचा व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. गॅरंटीच्या म्हशी मित्रांनो, खात्रीच्या म्हशी काही बाकी जनलेल्या आहे त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत.
बारा तेरा लिटर चिकच आहे.
तिला बारा ते तेरा लिटर आता चीक आहे. तर हिला सध्या हल्लीला चालू आहे मित्रांनो बारा ते तेरा लिटर चीक चालू आहे चिकावरती. म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, काच बघा, सड बघा. बरोबर. काय दिलंय अभि भोईने?
हा
दिलं काय तिने?
पाहिलं ना.
पाहिलं नाही का आपण? बरं, रेला आहे का? बरं. तर मित्रांनो रेडा आहे बघा तुम्ही. आता म्हैस एक नंबरच्या वस्तू आणलेली मित्रांनो, पॉवरफुल म्हशी सर्व.
पाऊस
अजून हिचं दूध वाढणार आहे. आता कच्चं दूध आहे तिला बारा ते तेरा लिटर. कसंही अजून हिचं दूध वाढेल. हिची किती म्हणता किंमत वगैरे?
सांगायला एक ऐंशी.
हिची सांगायला एक ऐंशी. तर मित्रांनो म्हशी बघा तुम्ही, एकशे वडकर एक म्हशी आणलेली आहे.
सोडा सोड जाणार. पाच
ही पण जनलेली आहे.
चौथा दिवस आहे.
हिला तिसरा चौथा दिवस आहे.
तिकच गेला अजून.
तर ही पण चिकावरची मित्रांनो म्हैस बघा तुम्ही, हे एकशे बडकर एक म्हशी आणलेली आहे. आणि सर्व काठियावाड जंगलच्या म्हशी या. या काही जवळपासच्या बाजाराच्या खरेदीच्या म्हशी नाही मित्रांनो, काठियावाडकडच्या म्हशी, डायरेक्टच्या म्हशी. जर कोणाला खरेदी करायची असेल नंबर आपण दिलेला आहे, खात्रीच्या म्हशी भेटणारी. ज्या काही जनलेल्या म्हशी मित्रांनो तुम्हाला इथं जागेवर लागलेली असते, दूध तुम्हाला दाखवून देतील इथं.
हां
दोन दिवस पिळून घ्यायची मग घेऊन जायची लागेच तर ते काही टेन्शन नाही.
बरोबर
नगभर बी फॉल्ट वाटला लगेच वापस.
बरोबर. तर मित्रांनो थोडं जरी तुम्हाला म्हशीमध्ये फॉल्ट वाटला तरी म्हैस परत होणार आहे. आणि जर तुम्हाला इथं दूध जागेवर चेक करायचं असेल तर तेही तुम्हाला इथं चेक करून दाखवलं जाईल मित्रांनो. जागेवर दूध दोन टाइम तीन टाइम
सगळ्या म्हशी गॅरंटी सगळ्या जंगल
सगळ्या म्हशी गॅरंटीच्या आहे. बरोबर.
सोमनाथ जंगल
ही गाभण आहे अजून.
ही गाभण आहे. तर म्हैस बघा मित्रांनो, ही पण गाभण आहे. हिला किती दिवस बाकी आहे?
ही घेऊन गेली अजून
ही सात सात आठ दिवस गेली,
गाभण.
गाभण आहे. तर बघा मित्रांनो म्हशी बघा तुम्ही, ही गाभण आहे. हिची काय किंमत वगैरे म्हणता?
ते काही
हिची एक ऐंशी. तर मित्रांनो फक्त सांगायची किंमत एक लाख ऐंशी हजार रुपये. व्यवहारात कशी कमी जास्त होईल.
जास्त होऊन जाईल, कमी जास्त होऊन जाईल ते काही टेन्शन.
बरोबर. आता ज्या गाभणी म्हशी त्यांचे दमलेल्या थकलेल्या म्हशी.
चालू गाडीच्या उतरलेल्या दमले थकलेल्या आहेत त्या, त्याच्यामुळे थोड्या
बरोबर बरोबर. आजच सकाळी आलेले आहे, दोन तीन दिवसामध्ये गाडीमध्ये त्यांचा प्रवास होता.
दोन तीन दिवस. हा
आता काही म्हशी कसं आहे मित्रांनो, पोटात चारा नाही त्यांचा.
बरोबर, पाणी नाही चारा नाही अजून. बरोबर, दोन दिवस आराम बिराम झाला ना तर अजून भारी दिसतील ते एकदम.
हा बरोबर.
दोन तीन दिवस आराम झाला ना
आता या जे गाभण म्हशीचं सड वगैरे काय नाही सगळी बोली राहील ना.
सगळं बोली राहील आपल्याला. नगभर बी जर फॉल्ट वाटला ना तर घ्यायची नाही,
बरोबर
मायांकांची बोली गाभणची
बरोबर. माईंची गॅरंटी राहील मित्रांनो, सडची गॅरंटी.
की आम्ही एवढ्या लांबून आणतो ना, एक
ही पण
हा हा
सोडून चार वेळा चेक करतो,
गाभण आहे अजून.
बरोबर
कारण की आम्ही तर वापस करायला जाऊ शकत नाही, इथं गॅरंटी द्यावा लागते म्हणून सगळं चेक करून आणतो आम्ही.
बरं.
ही गाभण आहे अजून.
ही गाभण आहे. आता एक बघा मित्रांनो.
वस्तू कोणत्याच कमी नाही, वस्तू काही टेन्शन नाही काही.
बरोबर,
पाऊस
एक नंबर क्वालिटी. तर मित्रांनो तुम्हाला एकही हलकी म्हैस तुम्हाला बघायला भेटणार नाही, सर्व टॉप क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहे.
गाभण म्हशींची सडाची मायांची बोली राहील आपल्याकडं, आणि जनलेल्याची दुधाची.
बरं. आणि जनलेली जी राहील मित्रांनो म्हैस, तिची दुधाची बोली राहणार आहे. गाभण म्हशीची सड आणि मायांची बोली राहील.
तुम्हाला थोडाही काही फॉल्ट वाटला तर घ्यायची नाही मग, फुल गॅरंटीच्या म्हशी, ठीक आहे.
बरोबर बरोबर.
आम्ही चार दिवस चेक करूनच आणतो.
तर मित्रांनो ते एवढ्या लांबून म्हशी आणतात, त्याच चार चार पाच पाच वेळी चेक करतात म्हशी, मगच इकडे आणतात मित्रांनो, कारण की कुठल्याही शेतकऱ्याची फसवणूक वगैरे व्हायला नको पाहिजे.
पण आम्ही छातोटोक छातोटोक सांगतो ना, डायरेक्ट गॅरंटीने घेऊन का बिंदास का वस्तू पा, का वस्तू पा, एक नंबर वस्तू, एक बी कमी नाही.
बिंदास. बघा, आता ही वस्तू बघा मित्रांनो.
का वस्तू
पैसेच नाही जायचे तसे, माले तसा घेऊन जायचा सगळा.
अरे वा. तर म्हैस बघा मित्रांनो, नुसती किंमत कडे बघू नका तुम्ही, म्हैस पण बघा एक नंबरची क्वालिटी. सहसा अशा म्हशी तुम्हाला बाजारात सुद्धा बघायला भेटत नाही.
जो आपल्या म्हशी एक, एक टाइम वापरल्या ना परत येईल म्हणजे येईल गिऱ्हाईक आपल्याकडे.
बरोबर. तर ही बघा मित्रांनो म्हैस काय जबरदस्त आहे. ही जनलेली का?
हा जनलेली आहे, ठीकच आहे तिला.
हिला चीक आहे. हिला किती चीक आहे?
बारा तेरा लिटर.
बारा तेरा लिटर हिला चीक चालू आहे. हिचं पण दूध वाढेल मित्रांनो अजून.
वाढेल अजून. ही पण जमलेली आहे.
ही पण जनलेली. हिला किती चीक आहे? हिला पण तितके
डक्यावर जनली काल.
ही डक्क्यावर जमली कालाचे पहिलाच चीक आहे जम.
असं आहे का? पहिलाच चीक हिचं थोडा खाल्लेला आहे.
हा पहिला चीक अर्धा काढलेला आता अर्धा बाकी.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो म्हशी बघा तुम्ही, एकशे बडकर एक म्हशी आहे. खात्रीच्या म्हशी तुम्हाला भेटतील, फसवणूक वगैरे होणार नाही. दूध वगैरे तर चेक करून दिल्या जातील तुम्हाला. जर जवळपासचे राहिले तुम्हाला आठ पंधरा दिवसाची थोडीफार साईट पण भेटणार आहे. बरोबर. हिची किती म्हणता किंमत वगैरे?
एक सत्तर सांगायला.
हिचे एक लाख सत्तर हजार रुपये. तर मित्रांनो म्हशीची किंमत एक सत्तर आहे. ही सांगायची किंमत आहे, हे फक्त सांगायची किमती मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त शंभर टक्के
तितक्यात काही भेटणार नाही, फक्त सांगायचे की
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
होतं. किमतीकडे तुम्ही लक्ष देऊ नका, फक्त म्हशी बघा मित्रांनो, वस्तू बघा, म्हैस बघून कधी किंमत लावली जाते बघा मित्रांनो म्हशी.
म्हैस एकही हलकी नाही, सगळ्या क्वालिटीच्या मोठ्या म्हशी,
बरोबर. तर मित्रांनो एकही हलकी म्हशी नाही. तुम्हाला जेवढे आपण म्हशी दाखवलेले आहे सर्व
एकदम क्वालिटीच्या म्हशी सगळ्या.
पॉवरफुल आणि जोरदार म्हशी मित्रांनो, आणि दुधाच्या म्हशी आहे. आणि नेहमी मित्रांनो ते काठियावाड जंगलकडच्याच म्हशी आणतात, तिथं लोकल बाजारमध्ये कुठेही खरेदी करत नाही.
सगळ्या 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 जातीवंत म्हशी एकदम.
बरं, आता आपला इथला ॲड्रेस सांगा थोडासा.
इथला म्हणजे अकस्मात पट्टा देतो हा सटाणा, तालुका सटाणा, लखमा, हा, जिल्हा
हां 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 जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक,
नाशिक.
जिल्हा नाशिक आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला इथं गोठ्यावर यायचं असेल तर हा सटाणा रोड वरती
हा सर,
सटाणा मालेगाव
यांचा रस्त्यालाच.
हायवेलाच टच डायरेक्ट, काही टेन्शन नाही.
रोड, चिंचाळ फाटा म्हणून भाग्यलक्ष्मी बंगला.
बरोबर बरोबर
भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म.
बरं. अभि भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
त्र्याहत्तर सत्याऐंशी पन्नास अठरा अडुसष्ट.
हम्म, हम्म. आता ज्या जनलेल्या म्हशी त्यांचं तुम्ही इथं दूध वगैरे जर कोण राहिले तर त्यांना चेक करून दाखवणार
हां, शंभर टक्का.
चेक करून दाखव दोघी टाइम, दोघींनी
दोन दिवस इथे इथे
असं आहे का?
चार टाइम
राहा लागेच तर आम्ही चेक वगैरे खात्रीशीर देऊ.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
नवीन असो, काही असो, कोणी असो, सगळ्या जबाबदारी आपण देऊ. ते काही टेन्शन घ्यायचं नाही, फसवेगिरीचं काम होणारच नाही.
बरं बरं बरोबर बरोबर
पुढच्या वेळेस न सांगता माणूस आला पाहिजे आपल्या तबेल्यावर, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो आता यांच्याकडे जेवढेही म्हशी विकल्या जातात विश्वासावर म्हशी विकल्या जातात मित्रांनो, जेही शेतकरी येतात मित्रांनो तर
एक सोडून चार वेळा चेक करून घ्यायचं बिंदास डायरेक्ट.
बरोबर बरोबर
नगभर बी फॉल्ट वाटला म्हशी घ्यायच्या नाही.
नाही, बरोबर बरोबर.
तर आपण तुम्हाला परत मागून पुढून म्हशी दाखवून देतो. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर लवकरात लवकर या मित्रांनो, कारण की या दोन तीन दिवसात या म्हशी सर्व विकल्या जाणार आहेत. आजच त्यांची गाडी आलेली आहे. जर ज्या कोणाला म्हशी घ्यायच्या असतील, दोन तीन जर टाकायच्या असतील तर पटापट टाकून घ्या.